तर बघा काय बातमी आहे, राज्यात विशेष शिक्षकांची चार हजार आठशे साठ पदे भरणार. तर बघा आता विशेष शिक्षक म्हणजे कोण कोणत्या शाळेवर शिक्षक लागणार, तर आता विशेष शिक्षक म्हणजे काय? तर बघा विशेष शिक्षक म्हणजे विशेष गरजा असणारे विद्यार्थ्यांचे शिक्षक. विशेष गरजा असणारे विद्यार्थी म्हणजे साधारणपणे अपंग विद्यार्थी. आपण देशातील विविध कायद्याद्वारे अपंग देशातील आपण देशातील विविध कायद्याद्वारे दहा प्रकारच्या व्यंग असणाऱ्या विद्यार्थ्यांना अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळते. विशेष शाळा म्हणजे कोणत्याही एका प्रकारच्या अपंग मुलासाठी विशेष करून बनवलेल्या शाळा. विशेष शाळामध्ये विशेष शिक्षकांची नेमणूक केली जाते. मोठ्या संख्येने मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षकाचे वेतन हे समाज कल्याण विभागातर्फे स राज्य सरकार दिले जातात. तर बघा आता राज्यात विशेष शिक्षकांचे चार हजार आठशे साठ पदाची निर्मिती होणार आहे आणि त्यामुळे शिक्षक होण्याची स्वप्न पाहणाऱ्या बेरोजगार तरुणांनाही महत्त्वाची संधी प्राप्त होणार आहे. शिक्षक भरती तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्य सरकारकडून विशेष शिक्षक पदाची निर्मिती करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यभरात जवळपास विशेष शिक्षकांच्या चार हजार आठशे साठ पदाची निर्मिती होणार आहे. आणि आपल्याला समजलं असेल की विशेष शिक्षक म्हणजे आता कोणते शिक्षक, त्यामुळे शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या बेरोजगार तरुणांनाही महत्त्वाची संधी प्राप्त होणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यातच आता मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत विविध विभागात विभागांतर्गत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरती पार पडली असून काही उमेदवारांची निवृत्ती देखील करण्यात नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. तर काही उमेदवार आणखी नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. प्रत्येक केंद्रामध्ये एक याप्रमाणे राज्यात चार हजार आठशे साठ विशेष शिक्षकाची पदं भरती भरली जातील. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत दोन हजार पाचशे बहात्तर विशेष शिक्षक, अपंग समावेशित योजना माध्यमिक स्तरासाठी तीनशे अठ्ठावन्न शिक्षक, अपंग एकात्मक शिक्षण योजना प्राथमिक स्तरासाठी चौपन्न पदे असे एकूण दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी शिक्षक समायोजन करण्यात येईल. सोलापूरातील एकशे नव्याण्णव केंद्रामध्ये विशेष शिक्षक नियुक्ती केली जाईल. शिक्षक अभियोग्यता पर हवी. शिक्षक होण्यासाठी D T Ed, B Ed शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. त्यानंतर बी एड धारक उमेदवारांना नोकरीसाठी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे. राज्यातील विविध खाजगी शिक्षण संस्था, जिल्हा परिषद शाळा आणि महापालिकेच्या शाळेत सरकारकडून विशेष शिक्षक पदासाठी उमेदवारांची निवड केली जाणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.